एकीकडे आता पाऊस आणि शेतीचे प्रॉब्लेम सुरू आहेत लोकांचे, आणि दुसरीकडे असं ऐकायला येतं की रोज एक दोन एक दोन जे आहेत आत्महत्या होत आहेत ओबीसीच्या आमच्या मुलांच्या. आतापर्यंत नऊ ते दहा आत्महत्या झाल्या. मोठी विदारक परिस्थिती आहे. आणि त्या सगळ्यांचं असं आहे की आता आपलं सगळं संपलेलं आहे. मला तर आपल्या द्वारे ह्या सगळ्या आमच्या मंडळींना कळवायचं आहे ओबीसीच्या की बाबा काही तुम्ही काळजी करू नका, आपल्या आत्महत्या करण्याचा अजिबात त्या वाटेला जाऊ नका. आपलं आरक्षण टिकवण्यासाठी आम्ही प्रयत्नाची शिकस्त करणार आहोत आणि मला खात्री आहे की आम्ही त्याच्यामध्ये विजय मिळवणार. आपण ज्याप्रमाणे मी सांगितलं की आम्ही रस्त्यावर म्हणजे आता रॅलीज वगैरे या आम्ही घेणार आहोत आणि आमची एक प्रकारचे जे आहे सरकार आणि जे कोणी काही पुढारी असतील या राज्यात त्यांना ती एक ओबीसीची शक्ती जी आहे ते शक्ती प्रदर्शन आहे ओबीसी. आणि कोर्टात सुद्धा हायकोर्टात पाच रीट अर्ज दाखल आम्ही केलेले आहेत आणि चांगले वकील त्यासाठी उभे आहेत. कुणबी सेनेचा आहे, नाभिक समाजातर्फे आहे, माळी महासंघातर्फे आहे, समता परिषदेचा आहे, असे वेगवेगळे जे आहेत. आणि आम्हाला खात्री आहे आणि आमचे जे सगळे मोठे वकील जे आहेत, जे सगळे सिनियर वकील आहेत, ज्येष्ठ आहेत, ते सांगतात की निश्चित याच्यामध्ये आपल्याला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे दोन्ही मार्गाने आम्ही प्रयत्न करीत असताना कोणीही आत्महत्येचा वगैरे विचार सुद्धा करता कामा नये.